नमस्कार सर्वांना. तर पहाटेचे वाजलेले आहेत 4 आणि मला जायचं होतं दशक्रियाविधीच्या कार्यक्रमाला राहुरी इथे मुसळवाडी या गावात. तर आपण चाललेलो आहोत टू व्हीलरवर. 4 वाजता उठल्यानंतर 1-1.5 तास घरातली कामं केल्यानंतर आपण निघलेलो आहोत 6 वाजता. आणि हा आहे मनमाड हायवे, नगर मनमाड रोड. आणि आत्ता आषाढी वारीमुळे निघलेले आहेत दिंडी, जे आपल्याला पुढं दिसणार आहेत. आणि इथून नगरमधून राहुरीमध्ये जायला टू व्हीलरवर 1 तास लागतो. आणि त्या दशक्रियेचा कार्यक्रम घेतलेला नाही आहे, कारण बरं वाटत नाही ते कार्यक्रम घेणं आपल्याला दुःखाचं घर असतं आणि तिथे व्हिडिओ कसं घ्यायचा. तर आता ह्या पाहू शकता तुम्ही, आपल्याला लागलेले आहे शिर्डी ते पंढरपूर पायी दिंडी यात्रा. भरपूर मोठी दिंडी होती ही. भरपूर लांब अशी ही शिर्डी ते पंढरपूरची दिंडी होती आणि यांची सर्व सोय केलेली आहे, चहा नाश्ता वगैरे आयोजकांनी. इथे वाटप होतं नाश्ताचं दिंडीतल्या लोकांसाठी, भाविकांसाठी. आणि ही दिंडी 5 ते 6 किलोमीटर संपतच नव्हती, एवढी मोठी लाईन होती भाविकांची.
यानंतर मी गाडी चेंज केली, दुसऱ्या गाडीवर बसले. तुम्ही बघू शकता. आणि आता आपण चाललेलो आहोत. आणि इथे थोडा चहा नाश्ता घेतल्याच्या नंतर आपण पुढचा प्रवास करणार आहोत. इथे आम्ही थांबलो होतो चहासाठी आणि त्यानंतर ते विधी वगैरे करून, जेवण वगैरे करून आम्ही रिटर्न आलो. तर राजपाल या दुकानात गेलो होतो सहज म्हणून, तर तिथे लागलेला आहे सेल. तर मग आम्ही केली 3 साड्यांची खरेदी. तर खूप छान असा सेल आहे राजपालमध्ये. जर कोणी नगरमधील असेल तर नक्कीच विजिट करा. खूप छान साड्या आहेत, खूप छान कपडे आहेत आणि शर्टसुद्धा 99 रुपयामध्ये कॉटन किंगचे आहेत. मस्त माल आहे, सर्व छान आहे. आम्ही बरंच पाहिल्यानंतर 3 साड्या खरेदी केल्या, त्यानंतर गेलो घरी. ब्लॉग कसा आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.